नमस्कार, Suvarna's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दसरा दिवाळी म्हटलं की खूप घाई असते. रांगोळी, साफसफाई आणि जेवणामध्ये सुद्धा विशेष मेनू हवा असतो. त्यामध्ये चमचमीत भाज्या बनवण्यासाठी वेळही खूप लागतो. अशा वेळेस अगदी झटपट 15 ते 20 मिनिटात बनवून तयार होणारी चमचमीत अशी पनीरची भाजी अगदी कोणती पूर्वतयारी न करतासुद्धा 15 ते 20 मिनिटात बनवून तयार होते. चला तर मग अशी झटपट बनणारी चमचमीत पनीरची भाजी कशी बनवायची ते पाहूया. पनीरची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी 2 चमचे बेसन पीठ छान भाजून घ्यायचं आहे. बेसन भाजून झाले की त्याच कढईमध्ये तेल घालायचे. तापले की त्यामध्ये जिऱ्याची फोडणी घालून 2 मीडियम आकाराचे कांदे कट करून घालून घ्यायचे आहे. कांदा थोडासा सॉफ्ट झाला, गुलाबी रंग आला की त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला घालायचा, पाव चमचा हळद घालून छान परतवून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये 2 टोमॅटो मिक्सरला फिरवून त्याची प्युरी बनवून घालून घ्यायची आहे. हे सर्व छान परतवून घ्यायचं. त्यानंतर यावर झाकण ठेवून 3 ते 4 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटांनी तुम्ही बघू शकता आपला मसाला किती छान शिजलेला आहे, त्यामुळे त्याला तेलसुद्धा सुटलेले आहे. आता हा परतवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जे बेसन पीठ भाजून घेतले आहे ते यामध्ये घालायचे आहे. बेसन पिठामुळे आपली ग्रेव्ही एकदम छान स्मूथ बनेल आणि पातळसुद्धा होणार नाही. आता यामध्ये ते बेसन पीठ घालून घेतले आहे, ते 2 मिनिटांकरता परतवून घ्यायचं. तुम्ही यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्यासुद्धा घालू शकता, त्या खायलासुद्धा छान लागतात आणि त्यामुळे भाजीला चव पण खूप छान येते. मिरच्यासुद्धा परतवून झालेल्या आहे. आपलं बेसन पीठसुद्धा याच्यामध्ये एकजीव झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला हवे तितके, आपल्याला जशी हवी पातळ दाटसर त्याप्रमाणे गरम पाणी घालायचे आहे.
चवीनुसार मीठ घालायचे आहे. मिक्स करून उकळी आली की यामध्ये कट करून घेतलेले पनीर घालायचे आहे. पनीर घालून झाले की गॅस अगदी लो करायचा आहे आणि मीडियम टू लो गॅसवर ही भाजी 4 ते 5 मिनिटांकरता शिजवून घ्यायची आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली ग्रेव्ही अगदी परफेक्ट बनलेली आहे. यामध्ये आपण काजू किंवा खरबुजाचे बिया काही न वापरता सुद्धा अगदी क्रीमी टेक्स्चरची आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपली छान पनीरची भाजी बनवून तयार आहे. ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि तुम्हाला ही पनीरची भाजी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.